जास्त दुर्लक्षित एक विषय आहे तो म्हणजे स्त्रियांचं आरोग्य. एकदम दुर्लक्षित विषय आहे तो. प्रत्येकजण समजा कोणा पुरुषाला काही जातं तो जाता जाता फिरता फिरता जातो, दवाखान्यात दाखवतो, हे करतो, मोकळा होतो. पण स्त्री अशी आहे की ती पहिल्यांदा घरी सांगावं, मग घरच्यांनी नेलं तर जावं, असा हा आपल्याकडचा एक नाट्यमय प्रवास असतो. तर स्त्रियांचं आरोग्य अबाधित राहावं यासाठी आपलं ज्याने एक वसा घेतलेला आहे, प्रण घेतलेला आहे, स्त्रियांचं आरोग्य बिना पैशाचं कसं सुधारता येईल यासाठी योगाचे वर्ग चालवणारे पूर्ण मुखेड तालुक्यात त्यांचे अन्य अनेक ठिकाणी बरेच शिबिरे झालेले आहेत. अशा या संध्याताई मठदेवरू यांना मी विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात आपलं विवेचन या ठिकाणी मांडावं.
एक सेकंदासाठी सगळ्यांना डोळे बंद करून बसायचे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरव्यो नमः. तस्मै श्री गुरव्यो नमः. गुरुविना ज्ञान न उपजे, गुरुविना मिटे ना भेद, गुरुविना मिटे ना संशय. जय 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 गुरुदेव, जय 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 गुरुदेव. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य वैधकेन ये पाकरोतं प्रवरं मुनीना पतंजलि प्रांजलिरानसोत्म, पतंजलि प्रांजलिरानसोत्म. सगळ्यांना ओम गुरुवर्य तोपरत्न शिवाचार्य महाराज तमलकर यांच्या चरणी मी साष्टांग दंडवत. परमपूज्य श्रद्धास्थान श्री गुरुवर्य डॉक्टर वीरपक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम दंडवत. ज्ञानभास्कर डॉक्टर वीरपक्ष शिवाचार्य महाराज मांजूर सुंबा यांच्या चरणी पण मी कोटी कोटी नमन आणि वंदन करते. तसंच आजचे इथले जमलेले मान्यवर व तुम्ही सगळ्या बहिणी आणि भाऊ, तुमच्यामध्ये जी पवित्र आत्मा आहे त्या सगळ्यांना मी नमन आणि वंदन करते. तर आज आपले महाराज, आपली आई, आपली गुरुवर्य, जे सगळ्यांना माहिती आहे की 21 दिवसाचं अनुष्ठान त्यांनी केलेलं आहे आणि आत्ताच आपल्या भाऊनी सांगितलेलं आहे की अनुष्ठान त्यांच्यासाठी नसून आपल्या सगळ्यांच्या जीवनातला अंधकार दूर करण्यासाठी, अज्ञानपणा दूर करण्यासाठी त्या जसं एक समुद्र खोल असतं, सखोल असतं, पण समुद्र आणि आपली गुरु आई एकसारखी असते. समुद्र एवढाच करता आपल्याला बुडवतं, त्याच्यात जर आपण पडलो आणि आपण गुरुच्या सानिध्यात जर राहिलो तर आपल्याला गुरु बुडू देत नाहीत, आपल्याला तारतात. तसे असे आपले हे गुरुवर्य आहेत. तर आपले ओजस्वी तेजस्वी गुरु आईला नमन वंदन परत एकदा करते. आणि आपल्या आईचं म्हणणं असं होतं की माझे शिष्य हे निरोगी कसे झाले पाहिजे, म्हणून मला डॉक्टर शिवाचार्य महाराज मुखेडकर आप्पा यांनी मला म्हणले की माता भगिन्याचं, भाऊबंधूचं आरोग्य कसं चांगलं असलं पाहिजे, त्याच्यासाठी ताई तुम्ही 5 मिनिटं बोला, कारण आपल्या कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, तुम्ही खूप वेळ झाला बसलेले आहात, हे सगळ्यांना आईला तेही जाणवतं, त्यात सुद्धा तुमचं आरोग्य कसं ठीक राहावं याच्याबद्दल मला सांगण्याची विनंती केली. ते मी असं काही 5 मिनिटात सांगता येत नाही आरोग्य, तरी पण एका श्लोकामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करते. हे पहा, योग योग म्हणलं की तुम्ही काय म्हणता की आम्हाला योगाची आवश्यकता नाही, मी शेतात काम करतो, तुम्ही म्हणता मी घरी काम करते, तुम्ही म्हणता मी पायी चालतो. शारीरिक श्रम आणि योग याच्यात खूप फरक आहे. तर योगाचा अर्थ काय? आत्म्याचं परमात्म्याशी मिलन करणं. योगाचा अर्थ काय आहे? आपली जी सुप्त शक्ती आहे त्याला जागृत करणं आणि त्या शक्तीचा, त्या परमानंदाचा आनंद घेणं म्हणजे योग आहे. मग तुम्ही म्हणसाल हे सगळं आता काय करायचं आम्हाला, आम्हाला तुम्ही आजाराबद्दल सांगणार आहात ना, तर बरोबर आहे. तर आजाराबद्दल असं आहे, तुम्हाला सगळ्यांना वाटतं की माझं आरोग्य चांगलं आहे, मग आरोग्य कुणाला चांगलं म्हणावं ह्या श्लोकामध्ये सांगितलं गेलेलं आहे. समदोषः सम अग्निश्च सम धातु प्रसन्नते आत्मा मन इंद्रिय. तर याच्यात मी तुम्हाला सोपं करून सांगते, तुमचं कुणाचं कुणाचं आरोग्य बरोबर आहे का चुकीचं आहे पहा. तुम्हाला झोप येते का? तुमचे वात पित्त कफ सम आहेत का? तुम्हाला तुमची जठराग्नी, कुणाला जास्त भूक लागते कुणाला कमी लागते, ते पण रोग आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. समदोषाः सम अग्निश्च समधातु मलक्रियः प्रसन्नता आत्मा मन इंद्रिय, म्हणजे तुमची इंद्रिय निरोगी असली पाहिजे, तुमचा आत्माही प्रसन्न असला पाहिजे. कुणा कुणाला शारीरिक व्याधी नसते पण मानसिक व्याधी असते. पण आपल्या आईकडे आल्यानंतर आपण मानसिक व्याधी बरी करतो, पण शारीरिक जर व्याधी बरी करायचं असेल तर योग करावा लागेल. योग का आवश्यक आहे? कारण आपल्या ब्लडला, आपल्या सेल्सला, आपल्या ऑर्गन्सला जास्तीत जास्त ऑक्सिजनची आवश्यकता असते. आपली रक्त शुद्ध करायचं असेल तर ऑक्सिजनची आवश्यकता असते. याच्यासाठी आपली वात पित्त कम सम करायचं असेल तर आपल्याला प्राणायामची आवश्यकता असते. आजकाल स्त्रियामध्ये काय काय आहे, गर्भपिशवी खूप लवकर काढावं लागत आहे महिलांना. गर्भपिशवी काढणे म्हणजे तिचा शरीराचा जीवन किंवा अर्धा भाग काढल्यासारखा होत आहे. गर्भपिशवीमध्ये गाठी होत आहेत, मासिक धर्म बरोबर येत नाही. 40 वर्षानंतर कॅन्सर सारखे आणि इतके प्रमाण वाढले, breast cancer, mouth cancer, lungs cancer, हे कॅन्सर सुद्धा कमी करायचं असेल तर योग करावा लागेल. योग आणि प्राणायाम खूप आवश्यक आहे. हेच काळजी चिंता आपल्या आईला होती, म्हणून त्यांनी मला म्हटले की माझ्या भक्तगणांना तुम्ही थोडा वेळ सांगा, तर तुम्हाला रोज भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम हे प्राणायाम करायचे. आज आमच्याकडे निःशुल्क नित्य योग वर्ग 2 वर्ष झालं चालू आहे. माझ्याकडे 100 योग साधक येतात आणि त्याच्यामध्ये डायबिटीजच्या गोळ्या सुटलेल्या आहेत, बीपीच्या गोळ्या सुटलेल्या आहेत, तसंच कॅन्सर सारखा रोग सुद्धा बरा झालेला आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना भक्तगणांना ही नम्र विनंती की तुम्ही योग करावा, निरोगी राहावं. अजून एक विशेष म्हणजे युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावा बोधस्य योगो भवति दुःखः, म्हणजे तुम्हाला आहार विहाराचंही लक्ष ठेवायचंय आणि विचाराचंही लक्ष ठेवायचंय. विचाराचं ह्याचं माऊली आपली आई बघून घेतील, बघतात, तुम्हाला सांगतात, पण होता होईल तेवढं तुम्हाला आहार विहाराचं लक्ष ठेवायचंय. खूप काही सांगण्यासारखं आहे, खूप काही बोलण्यासारखं आहे, पण मला इथं खूप वेळ कमी आहे, आईला वेळ कमी होते, एवढं बोलून मी संपवते. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्. ओम शांती शांती शांती.
आपला हा जो मनोगताचा कार्यक्रम आहे.